वृक्ष ही प्रत्यक्ष आहे हा संदेश आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. वृक्षामध्येच आपल्याला परमेश्वर बघायचा आहे. जगात अनेक रोगराई पसरत आहे. या रोगराईपासून आपल्याला जर का कोणी वाचवणार असेल तर हे वनस्पतीच आहे. आयुर्वेदात सगळ्या वन एकही झाड असं नाही आहे की त्याचा आयुर्वेदात उपयोग होत नाही. तर आपण आपल्या वसुंधरेला जर का वाचवायचं असेल तर आपल्याला मॅक्सिमम झाडं लावायला लागतील आणि ह्या झाडांमधनंच आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळणार आहे, प्राणवायू मिळणार आहे. आपण कोरोनाच्या काळात बघितलं आहे ऑक्सिजनची प्रचंड तुटवडा होता. हा फुकटचा आपल्याला ऑक्सिजनचा सोर्स आहे, याला फक्त आपल्याला वाढवायचा आहे. आणि आज हे झाडं लावताना मी सांगतोय की जे कॅन्सर पीडित लोक आहेत त्यांच्यावरती लवकरात लवकर चांगला उपचार व्हावा आणि त्यांना चांगला चांगलं आरोग्य मिळावं यासाठी हा एक छोटासा उपक्रम गुलमोहर हॉस गुलमोहर सोसायटी आणि मॅक्स केअर हॉस्पिटलतर्फे आम्ही चालू केलेला आहे. धन्यवाद.
झाडे लावण्याच्या पाठीमागचा आजचा हेतू काय आहे नेमकी तुमचा?
संस्कारचा आज वाढदिवस आहे. गुलमोहर सोसायटी आणि नक्षत्र रेसिडेन्सी आणि घुले साहेबांचं घर हे अगदी जवळजवळ असल्यामुळे आमची एक फॅमिली आहे आणि आमचा फॅमिली मेंबर आज आमच्यापासून लांब गेलेला आहे. त्याचं आम्हाला दुःख जाणव पळो म्हणजे पदोपदी जाणवतं. तर आज त्याचा वाढदिवस आहे, त्याच्या वाढदिवसाच्या स्मरणार्थ आम्ही आज हे एक्कावन्न झाडं लावत आहोत. धन्यवाद.
आज आपल्या संस्कारचा आज वाढदिवस आहे. आज त्याच्या वाढदिवसानिमित्त आपल्या मंचरमधील गुलमोहर सोसायटी, नक्षत्र सोसायटी आणि सर्वांचं मॅक्स केअर हॉस्पिटल या सर्वांनी एक औचित्य साधून आज एक खूप छान उक उपक्रम हाती घेतलेला आहे, तो म्हणजे झाडे लावायचा. आणि त्या ठिकाणी असं तुम्ही निवडलं आहे त्याबद्दल मी तुमचं सर्वांचा आभार मानतो, कारण शेवाळवाडी हे आमचं गाव आहे आणि या ठिकाणी तुम्ही येऊन हे मोठी खूप खूप छान गोष्ट करता की आपण इथे येऊन झाडे लावतात आणि ही झाडं जगवण्याची जबाबदारी साहेब पण म्हणजे इथं कंटिन्यू असतात. ते एकदम सुंदर असं नियोजन वाडीतल्या लोकांचं आहे, ते पण सहकार्य आपल्याला भरपूर करतील. तुम्ही या ठिकाणी आलात, हे हे खूप छान उपक्रम, एक वेगळा संदेश संदेश आपल्या संस्कारचा वाढदिवस असल्यामुळं सर्वांना एक चांगला संदेश तुम्ही देत आहेत, त्याबद्दल तुमचं मी
डीजेला वगैरे फाटा देऊन.
हे ब बाकी डी जे किंवा ब असं गणपतीच्या काळात डी जे परत बाकी दुसरं सत्कार याला फाटा फोडून एक खूप छान उपक्रम म्हणजे याचा आदर्श सर्वच जण घेतील असं एक तुम्ही खूप छान नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचं शेवाळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं
अध्यक्ष रामदास घुले आणि डॉक्टर.
प एक आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे ज्यांनी हे एक छान उपक्रम हाती घेतला, गुलमोहर सोसायटीचे अध्यक्ष आपले सर्वांचे मार्गदर्शक रामदास शेठ घुले आणि एक एक सर्वांचे एक आधार आधार म्हटलं तरी चालेल, कारण डॉक्टर म्हणजे एक सर्वांचा एक दुसरा देव आहे. समाधान जाधव सर यांनी हा उपक्रम खूप छान हाती घेतला, त्याबद्दल त्यांना एक खूप म्हणजे खूप सारे धन्यवाद. आणि त्यांना इथून पुढे असंच दरवर्षी आपण संस्काराच्या वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळे उपक्रम हाती घ्यावे ही त्यांना मनापासून धन्यवाद देऊन मी शेवाळवाडी ग्रामस्थांतर्फे आणि मंचरमधील सर्व व्यापाऱ्यांतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या संस्कारला सर्वांच्या वतीने एक वाढदिवसाचं एक आता बोलण्यासारखे शब्द नाही आहेत, पण असो, परमेश्वर त्यांना खूप सारं हे देव हीच मनापासून सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.